आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
नाशिकमधील वर्दळीच्या MG Road भागातील मोबाईल गल्लीत गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी पोलिसांनी छापेमारी केली. या कारवाईत चार व्यावसायिकांकडे नामांकित कंपनीचे बनावट साहित्य विक्री होत असल्याचे आढळून आले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही का ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या गुन्हा गुंडाविरोधी पथकाने केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोबाईल गल्लीत राजरोसपणे नामांकित कंपनीच्या बनावट वस्तूंची विक्री होत असल्याची तक्रार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने गुरुवारी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगोडे, गणेश भागवत, परवीन चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड, सुनीता कवडे आदींच्या पथकाने छापे टाकले. या कारवाईत Ambika shop, Shiv shop, unique mobile, Venus mobile या चार दुकानाच्या तपासणीत ॲपल व आयफोन या नामांकित कंपनीचे बनावट साहित्य मिळून आले. घटनास्थळाहून सुमारे साडेतीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी चारही व्यावसायिकांविरुद्ध कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या भागात नामांकित कंपनीच्या व्यवस्थापनासह पोलिसांकडून वेळोवेळी छापे टाकले जातात, तरी व्यावसायिकांकडून बनावट साहित्यांची विक्री होत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.
अ, सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये MG Roadवर इथं अ, आमच्याकडे कुंदन गुलाब बेलोशे हे कॉपीराईटचे ऑथराईज कॉपीराईटचे केस करणार आहेत. ते मान्य पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सरांकडे येऊन त्यांनी केस करण्याबाबत, अ, कारवाई करण्याबाबत सांगितले असता आम्ही इथं आलो. अ, या ठिकाणी Ambika shop, Shiv shop, unique mobile, Venus mobile या चार दुकानावर आम्ही अ, कारवाई करत आहोत. यामध्ये ॲपल मोबाईलच्या ॲक्सेसरीज डुप्लिकेट आणि आयफोनच्या ॲक्सेसरीज या संदर्भात आम्ही कारवाई करत आहोत. कारवाई चालू आहे. सरकारवाडा पोलीस ठाणे येथे पुढील गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहोत. अ, पंचनाम्याचं काम चालू आहे. एकंदरीत येतात आम्ही तुम्हाला सांगू. अ, सध्या तर दुकानाचे मालक चार आरोपी आहेत. पुढचा तपास करून निष्पन्न करू.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.